शिरोळ तालुक्यातील चांदोली परिसरामध्ये करवंद परिपक्व झाली असून इथे येणाऱ्या पर्यटकांनी याचा मनमुराद आनंद लुटलाय. SBN मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा हा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरात जाधववाडी, बांबरवाडी, मणदूर, धनगरवाडा आदी परिसरातील डोंगरची काळी मैना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करवंद, आळू, डोंबले, तोरण ही औषधी फळं परिपक्व झाली असून त्यांचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक गर्दी करताना दिसत आहेत. ही फळं एप्रिल ते मे महिन्यात परिपक्व होत असतात. 10वी 12वीच्या परीक्षा संपल्यानं विद्यार्थ्यांनी आपला मोर्चा करवंद, आळू, तोरण, डोंबले शोधण्यासाठी मणदूर, धनगरवाडा, बांबरवाडी, शेवताई मंदिर परिसराकडे वळवलाय. चालू वर्षी या परिसरात वादळी वारा, पाऊस झाला नसल्यानं करवंद, आळू, डोंबलं तरुणांना चांगलाच दिसत आहेत. एक महिन्यापूर्वी ही फळं कच्ची असल्यानं पर्यटक कैरी आंब्याचा आस्वाद घेताना दिसत होते, पण आता ही फळं पिकलेली असल्यानं पर्यटक तसेच शालेय विद्यार्थी चांदोली परिसरात गर्दी करताना दिसत आहेत. एकंदरीत चांदोली परिसर पर्यटकांनी फुलून गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Shivaji Kumbhar, SBN Marathi.